हवा किती मऊ झालाय paratha, अगदी मऊ होतो. हा आहे lal bhopalyacha paratha. आज मी तुम्हाला इथे मऊ लुसलुशीत तरीसुद्धा खमंग आणि खुसखुशीत lal bhopalyacha paratha कसा करायचा हे दाखवते. इथे मी एक ताजा मसाला करून ह्या पराठ्यामध्ये घातलाय, त्याच्यामुळे हा paratha अतिशय चविष्ट आणि खमंग लागतो. त्याच्यामुळे तो paratha तुम्ही नुसतासुद्धा खाऊ शकाल. त्याच्याबरोबर तुम्हाला दही, सॉस, चटणी पाहिजे असं काही नाही. ब्रेकफास्ट करता किंवा डिनर करता, दोन्ही करता तुम्ही हा पदार्थ करू शकता. सगळ्यांना आवडेल असा पोटभरीचा हा प्रकार आहे. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझे लाल भोपळ्याच्या दुसऱ्या अनेक पदार्थांचे व्हिडिओ आहेत, त्याची सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. लाल भोपळ्याचे पराठे करतोय, त्याच्याकरता lal bhopala घेतलेला आहे, हा पाव किलो आहे. आता हा lal bhopala मी किसून घेते. आता पराठ्यात घालायला एक मसाला करूया. त्याच्याकरता इथे एक लहान कढई मी चांगली तापवून घेतलेली आहे. बघा चांगला धूर येतोय त्यातनं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालतेय, 1 चमचा धने घालतेय, अर्धा चमचा खसखस घालतेय. हे सगळं ह्याच्यात भाजून घेऊया. हे बघा छान भाजलं गेलेलं आहे, खमंग वास येतोय. तुम्ही कढई गॅसवर ठेवून सुद्धा हे भाजू शकता, पण असं भाजून घेतलं की लवकर जातं भाजलं आणि पुन्हा खसखस नाजूक असते, बारीक असते, ती करपत नाही. ह्याच्यात 2 चमचे सुकं खोबरं घालते, किसून घेतलेलं आहे आणि ते भाजलेलं आहे. तुमच्याकडे भाजलेलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किसून ह्या धन्या जिऱ्याबरोबर भाजून घ्या. तुम्हाला खसखस घालायची नसेल तर तुम्ही तीळसुद्धा घालू शकता, पण खसखशीमुळे जास्त खमंग लागतो paratha. मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे घेते सगळं. आता आधी हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आधी सगळे सुखे जिन्नस मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. आता ह्याच्यातच थोडंसं आलं घालतेय, 4-5 लसणीच्या पाकळ्या घालतेय आणि हिरवी मिरची घालतेय. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे मी वाटून घेते. हे बघा छान झालंय वाटून. एक वाटी भरून असा लाल भोपळ्याचा किस झालाय. वाटी भरून घेताना असं प्रेस करून वाटी भरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक लहान बटाटा उकडून किसून घेतलेला आहे, तो घालतेय. पाव ते अर्धा वाटी घाला. ह्याला माप असं काही नाही, कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. थोडासा हिंग घालतेय, लाल तिखट लहान चमचा घालतेय, हिरवी मिरची घातलेली आहेच, थोडीशी हळद. लाल भोपळ्याला स्वतःची अशी चव नसते, तो गोडसर असतो, त्याच्याकरता हे सगळे मसाले घालायचे, त्यामुळे पराठे खूप छान लागतात. ओवा घालते थोडासा, कोथिंबीर बारीक चिरलेली, तीळ 2 चमचे, मीठ घालतेय. आत्ता जास्तच घालायचं, नंतर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन सगळं ॲड व्हायचं आहे. 1 चमचा तेल. आता हा जो मसाला केला आहे तो घालूया.
आता हे सगळं आधी कालवून घेऊया. लाल भोपळ्याचे कायम घारगे करतो किंवा भाजी करतो. भाजी तर सगळ्यांना आवडते असं नाही, आणि घारगे म्हणजे पुन्हा ते तळत बसायला लागतात किंवा गोड असतात, त्यामुळे सगळे खातात असं नाही. त्याच्याऐवजी तुम्ही असे पराठे करा, सगळे आवडीने खातील. वेट लॉस करतात त्यांना चालेल, लहान मुलांना चालेल, मोठ्यांना चालेल, सगळ्यांना चालतील असे हे पराठे होतात. आत्ता ह्याची चव खारट अशी लागली पाहिजे. ह्याच्यात आपल्याला पिठं मिक्स करायची आहेत, त्यामुळे नंतर त्याची चव व्यवस्थित झाली पाहिजे. तिखट मीठ सगळं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता 2 चमचे बेसन घालते, 2 चमचे तांदूळाचं पीठ मिक्स करते. हे आधी कालवून घेऊया. आता ह्याच्यात जेवढं मावेल तेवढं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. कणिक घालते. आता मी गव्हाचं पीठ 1.5 वाटी घातलेलं आहे. लागलं तरच पाण्याचा हात लावायचा. आधी शक्यतो हे जे ओलसर आहे त्याच्यातच कालवून घ्यायचं. 2 चमचे तेल घालते अजून, आधी 1 चमचा घातलंच होतं. आता थोडंसं पाणी मिक्स करते. मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे. एक 2 टेबलस्पून पाणी मिक्स केलेलं आहे. छान असा घट्ट डो करून घ्यायचा. थोडंसं सुकं पीठ घालते ह्याच्यात. छान आपला डो तयार झालेलाच आहे. पराठ्यांकरता पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, छान झालेलं आहे. पुरी एवढं घट्ट नाही करायचं, पण पोळ्यांपेक्षा थोडंसं घट्ट करायचं. हे बघा, मस्त झालंय. आता लगेचच आपल्याला पराठे करायचे आहेत. आता पराठे करूया. एकसारखे पेढे करून घेते. हे बघा, एकसारखे असे पेढे करून घेतलेले आहेत. त्याला थोडंसं असं तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे ते लूज नाही पडायचे जास्त. गव्हाच्या पिठामध्येच हे घोळवून घेते, त्याच्यावरच लाटायचं आहे आपल्याला. मी आत तेल लावलं नाही आहे घडीला, वरून तेल लावलं आहे आत्ता ह्या पेढ्यांना, त्यामुळे नुसतीच घडी केली तेल न लावता. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तुम्ही त्रिकोणी paratha करू शकता किंवा स्क्वेअरमध्ये करू शकता, जसं हवं तसं करू शकता. हे जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही असे लाटायचे. एक सांगायचं राहिलं, इथे जो भोपळ्याचा किस घेतलेला आहे तो किसताना बारीक बाजूने किसून घ्यायचा, जाड नाही किस पाहिजे. हे पराठे असे करायचे, जास्त जाड नाही करायचे. इथे आपण कच्चा भोपळा किसून घातलेला आहे, त्यामुळे तो भोपळा व्यवस्थित शिजायला पाहिजे. त्याच्याकरता असे पोळीसारखेच पराठे करायचे. हे बघा, इतक्या जाडीचे करायचे.
गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केलेली आहे. लो टू मीडियम केली तरीसुद्धा चालेल. paratha आपण टाकल्यानंतर लगेचच तो उलटून घ्यायचा एकदा. हे बघा, जरासा शेकला गेला पाहिजे, जास्त नाही शेकून घ्यायचा आधी. दोन्ही बाजूनी तसंच करून घ्यायचं. आता छान भाजून घ्यायचा. हा paratha अगदी टम्म फुगला नाही तरी अगदी मऊच्या मऊ असतो, खुसखुशीत ती मऊ असा होतो. आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेल घालू शकता याच्यावर थोडंसं, मात्र खरपूस भाजून घ्यायचा. झालेला आहे paratha, काढते. आता दुसरा paratha करूया. आत तेल लावत नाहीये. एकदा उलटवून घेऊन पुन्हा एकदा लाटायचं. तुम्हाला जर अगदी गोल गरगरीत paratha हवा असेल तर डब्याचं झाकण असतं ते ह्याच्यावर ठेवायचं आणि साईडच्या कडा काढून टाकायच्या की मग सगळे पराठे एकसारखे होतील. पण मी तसं काही करत नाहीये. आता भाजूया. खालच्या बाजूने थोडासा शेकला गेला की लगेच उलटवायचं. दुसऱ्या बाजूने पण जरा शेकला गेला की लगेच उलटवायचं. हो का, अगदी टम्म फुगला नाही तरी छान त्याला असा पापुद्रा येतो आणि पुन्हा paratha मऊ असतो. असा हा आपला paratha झालेला आहे, काढते. आता ह्याच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेते. हे बघा, असे आपले सगळे पराठे तयार झालेले आहेत. घेतलेल्या मापामध्ये 9 ते 10 पराठे होतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं मेजरमेंट लिहून दिलेलंच आहे. असे हे आपले लाल भोपळ्याचे मऊ लुसलुशीत पण खुसखुशीत असे हेल्दी पराठे तयार झालेले आहेत.